जंगलातील वन्य प्राणी व पक्षी यांची पाण्यासाठी वणवण वाढली आहे. वणीपासून काही अंतरावर जंगलाचा भाग आहे. अहिवंतवाडी, पायरपाडा, चंडिकापूर, भातोडा या गावालगत जंगल आहे. उन्हाची तीव्रता वाढत असून वन्य पक्षी व प्राणी यांच्या पिण्याच्या पाण्याच्या शोधासाठी वणवण वाढली असून बिबट्या, वन्य प्राणी व पक्षी जंगलालगत असलेल्या शेतातील पाण्याच्या ठिकाणी येतात, तसेच शेतातील मालाची नुकसान करतात. ही या ठिकाणी छोटी छोटी वनतळे बनलेले गरजेचे आहे. अहिवंतवाडी डोंगर ते भातोडा असा डोंगराचा भाग आहे. या ठिकाणी शेकडो मोर, इतर वन्यजीव आहेत. या परिसरातील नदी, ओढे, नाले कोरडे झाले आहे. आजूबाजूस काही पाण्याचे स्रोत नाही. याबाबत पायरपाडा येथील शेतकरी विठ्ठल वरकड यांनी माहिती दिली की त्यांच्या शेतात लावलेल्या कांद्याच्या पिकाचे नुकसान होत आहे. अनेक मोर व माकडे या ठिकाणी येऊन पिकांची नासाडी करत आहे. बिबट्यासारखे हिंस्र व प्राणी देखील या ठिकाणी पाणी प्यायला येतात. विहिरीजवळील.